भक्तांचे दुःख नेहमी ईश्वर निवारतो. भक्तांचे दुःख नेहमी ईश्वर निवारतो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. गेले तिन्ही देव त्या अनुसयेच्या घरी, चढवून साधू वेश आपल्या अंगावरी. गेले तिन्ही देव त्या अनुसयेच्या घरी, चढवून साधू वेश आपल्या अंगावरी. भिक्षा दे म्हणून ब्रह्म तिला हाक मारितो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. भिक्षा सतीने आणली भरून ओंजळी, देवाने केली मागणी तिज पासी आगळी. भिक्षा सतीने आणली भरून ओंजळी, देवाने केली मागणी तिज पासी आगळी. भोजन तुझ्या घरात आम्ही तिघे मागतो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. देवाची मागणी त्या अनुसयेने ऐकली, भोजन मी वाढते अशी त्वरित बोलली. देवाची मागणी त्या अनुसयेने ऐकली, भोजन मी वाढते अशी त्वरित बोलली. तिला वाटला प्रसंग आधी गोड गोड तो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. होऊनी वस्त्रहीन तू भोजन दे आम्हाला, संकटात टाकले तिला ओलांडून सीमा. होऊनी वस्त्रहीन तू भोजन दे आम्हाला, संकटात टाकले तिला ओलांडून सीमा. देशील जर जबाब वर मी बाजू हारतो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. भक्तांचे दुःख नेहमी ईश्वर निवारतो. भक्तांचे दुःख नेहमी ईश्वर निवारतो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. उत्तर दे गड्या मी तुला प्रश्न विचारतो. धन्यवाद.